हॅलो एव्हरीवन, नमस्कार. हृदयस्पर्शी बोल या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. माझ्या चॅनलवर जे जे आपल्याला माहिती उपयुक्त व्हिडिओ बघायला व ऐकण्यासाठी मिळतात, म्हणून नक्की माझ्या चॅनलला फॉलो करा आणि पूर्ण व्हिडिओ नक्की ऐका. बघा, पितृपक्षाचा महिना चालू आहे आणि आपल्या पितरांना तृप्त करण्याचा महिना देखील आहे. मी काही कारण सांगते तुम्हाला की आपले पित्र तृप्त नसल्यावर घरात काय काय गोष्टी घडतात, नाही का? आपले पूर्वज जर आपल्यावर नाराज असल्यावर घरात बऱ्याचशा अडचणी होतात, गोष्टी घडत असतात, काही लक्षणं देखील असतात. मी आता तुम्हाला असे काही लक्षणं सांगणार आहे, ते तुम्ही नक्कीच आपल्या घरात घडत आहे का आणि त्याच्यावर मी उपाय देखील देणार आहे, नक्की करा. भाद्रपद महिना हा पितृदेवतांचा असतो आणि या महिन्यात जर मी काही सांगितलेले उपाय केले तर तुमचे पितृ अतिशय तुमच्यावर प्रसन्न होणार आहेत आणि भरभरून आशीर्वाद देणार आहेत. तर चला मी तुम्हाला काही लक्षणं सांगते. घरामध्ये रोज भांडण होणे, कारण नसतानाही जोरात कलह होणे. दुसरं आहे वारंवार मेलेले व्यक्ती स्वप्नात दिसणे. तिसरं आहे लग्नामध्ये अनेक अडचणी निर्माण होणे, अडथळे निर्माण होणे किंवा लग्न जमून देखील मोडून जाणे किंवा लग्न पाहुणे बघायला येत आहेत पण जमतच नाही आहे. चौथं आहे मुलं बाळ न होणे, संतान प्राप्ती आपण म्हणतो ते संतान प्राप्ती न होणे. पाचवं लक्षण आहे मुलांमध्ये अचानक चिडचिडपणा होणे, वारंवार तब्येत बिघडणे. बघा, पहिल्या हप्त्याला मुलं चांगली असतात, दुसऱ्या हप्त्याला आजारी पडतात, परत दोन तीन दिवस चांगली असतात, परत आजारी पडतात, वारंवार दवाखान्यात घेऊन जायला लागतं. सहावं आहे नवरा बायकोंमध्ये मतभेद होणे किंवा परिवारामध्ये सारखं कारण नसतानाही भांडण होणे. तर हे आहे पितृदोषाचे कारण, लक्षण. व आठवं कारणसुद्धा आहे परिवारात सारख्या दुर्घटना होणे, एकामागे एक दुर्घटना घडणे. नववं कारण आहे, नववं लक्षण आहे कोणतेही कार्य वेळेनुसार नाही होणे. कोणतं तरी आ आपण काम करायला जातो आहे आणि ते पूर्णच होत नाही, अटकून राहतंय. कुठलंही काम पूर्ण होत असताना ते मध्येच बंद पडतंय, नाही का? घराबाहेर किंवा माणसांनाही कधी कधी असं वाटतं हे काम सोडून द्यायला पाहिजे आपण. बरंच काम हो शंभर टक्के होत असताना नव्याण्णव टक्के पूर्ण होऊन एक टक्क्यामुळे ते आपल्याला बंद करायला लागतं. हे सुद्धा गोष्टी हे पितृदोषामुळेच घडत असतात.
तर मंडळी, हे झाले पितृदोषांमुळे असलेली लक्षणे किंवा कारणे. आता यावर आपण उपाय देखील मी आज सांगणार आहे. हे उपाय नक्की करा, तुम्हाला नक्कीच लाभ मिळणार आहे. काही इकडे तिकडे जायची गरज नाही किंवा खूप काही करायची गरज नाही आहे. भाद्रपद महिना हा पितृ लोकांचा तृप्त करण्याचा महिना असतो. आपण घरात त्यांची पूजा अर्चा करू शकतो, नाही का. आता मी तुम्हाला पहिला उपाय सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ज्या दिवशी आपल्या पितरांचे श्राद्ध येते त्या दिवशी तुम्ही सर्व अन्न शिजवून त्यांना नैवेद्य दाखवू शकतात, नैवेद्य व तर्पण देऊ शकतात. हा झाला पहिला उपाय. आता दुसरा उपाय आहे, ज्या दिवशी अमावस्या येते त्या दिवशी तुम्ही पिंपळाच्या झाडावर, खूप पॉवरफुल उपाय आहे आणि हा हा उपाय केल्यानंतर तर तुमचे पित्र अतिशय प्रसन्न होऊन जातात. बघा, पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे तुम्हाला, कच्चं दूध घेऊन जायचं आहे, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे आणि एक फूल त्याच्यात टाकायचं आहे व ते टाकून एका लोट्यामध्ये, एका भांड्यामध्ये घेऊन जाऊन पिंपळाच्या झाडांवर आपल्या पितरांचं नामस्मरण करून ते सर्व साहित्य पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आता तुमचे पूर्वज जर काही काही मेले असतील तर त्यांचं नामस्मरण करून त्यांना अकरा वेळा प्रणाम करून ते पिंपळाच्या झाडावर त्यांना शांत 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 म्हणून म्हणून असे टाकायचं आहे. खूप चमत्कारी उपाय आहे. तिसरा उपाय आहे, जर तुम्हाला तेही पिंपळाच्या झाडाचं जमत नसेल किंवा पिंपळाचं झाड सापडत नसेल तर जमेल तसं एखाद्या ब्राह्मणाला, ब्राह्मण जोडीला घरी बोलवून त्यांना जेवण, नाही का, त्यांचा मानसन्मान करायचा आहे. जेवण देऊन त्यांना ड्रेस, टावेल, टोपी, स्त्री असेल तर तिला साडी, तिची ओटी भरायची आहे एक ब्राह्मण जोडीची. हे देखील खूप छान आहे. याच्यामुळे सुद्धा आपले पित्र प्रसन्न होऊन भरभरून आशीर्वाद देतात. चौथा उपाय आहे, जर समस्या जास्त असेल किंवा हे करून बी तुमची समस्या दूर होत नसेल तर सगळ्यात महत्त्वाचा उपाय, तुम्हाला जर तुमच्या पितरांचं श्राद्ध तिथी माहिती नसेल तर तुम्ही भाद्रपद महिन्यात कोणत्याही शनिवारी, बघा भाद्रपद महिन्यात कुठलाही शनिवार असो, त्या शनिवारी आपल्या घराच्या छतावर जायचं आहे किंवा नदीच्या किनारी जायचं आहे. पण त्याआधी एक भात शिजवायचा आहे छोटासा. भातामध्ये मीठ तेल काहीच घालायचं नाही आहे. न मीठ तेल घालता हा सफेद भात शिजवायचा आहे. त्यावर थोडंसं दही टाकायचं आहे व त्याच्यावर थोडं तूप टाकायचं आहे व काळे तीळ सोडायचे आहे, चिमूटभर काळे तीळ सोडायचे आहे. खूप प्रभावशाली उपाय आहे. जर वरचे उपाय तुम्हाला जमत नसेल तर हा उपाय करा, याच्याने सुद्धा तुमचे पितरांना मुक्ती भेटते.
श्री महादेवांचं नामस्मरण करून तुम्ही दही भात, त्याच्यावर तूप आणि काळे तीळ हे नदीच्या किनाऱ्यावर जाऊन सोडून द्यायचं आहे किंवा आपल्या घराच्या छतावर जाऊन एका छोट्या वाटीमध्ये ठेवून द्यायचं आहे आणि तीन वेळा त्यांना पाणी फेरायचं आहे. तीन वेळा त्या नैवेद्याला तुम्ही पाणी फिरवायचं आहे आणि मनातच महादेवांचं नामस्मरण करून आमच्या पितरांना मुक्त प्राप्ती व्हावी, त्यांना मुक्त भेटावा, मुक्ती भेटावी व त्यांचा आशीर्वाद आमच्या परिवारावर कायमस्वरूपी असू द्यावा असं म्हणून तुम्हाला पाणी फेरायचं आहे. बघा, शेवटचा उपाय खूप छान आहे, नक्की करा, नक्की लाभ होतो व घरात सर्व कटकटी, आजारपण, दुखणं, आपली कामे अटकून राहतील ते पूर्णपणे बंद होतील व तुमचा एक नवीन मार्ग चालू होऊन जाईल, नवी तुम्हाला दिशा मिळेल, घरात आनंदीच आनंद असणार आहे आणि घरात भरपूर सुख समाधान शांतता लाभणार आहे. नक्की उपाय करा. नवीन असाल तर चॅनलला फॉलो करा व चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करून घ्या. Thank you.